मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत Maharashtra animation, visual effect, gaming, comics आणि ए आर अशा संदर्भातल्या धोरणाला मंजुरी देण्यात आली. या धोरण आराखड्यात दोन हजार पन्नासपर्यंतचं नियोजन करण्यात आलं असून त्यासाठी तीन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांच्या दैनंदिन निर्वाह भत्त्यात तसंच विद्यार्थिनींसाठीच्या स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुपटीने वाढ करण्याचा निर्णयही आज घेण्यात आला. हजारो विद्यार्थ्यांना यामुळे दिलासा मिळणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला पुढच्या दोन वर्षांसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यातून एकशे सोळा बाजार समित्यांमध्ये नवं शेतकरी भवन बांधलं जाणार आहे. आधुनिक संत्रा केंद्र उभारण्याच्या योजनेला दोन वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे. भंडारा ते गडचिरोली दरम्यान चौऱ्याण्णव किलोमीटरचा द्रुतगती महामार्ग बांधण्यास मंजुरी देण्यात आली असून त्यासाठी नऊशे एकतीस कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. राज्याच्या पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला.